नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील तमाम अनुदानित अंशत अनुदानित, अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार बऱ्याच दिवसापासून तुमच्याशी बोललो नाही मला अनेक फोन येत होते की टीईटी या विषयावर मार्गदर्शन करा तो खूप मोठा विषय आहे मी त्याच्यावर येणारा रविवारी तुमच्याशी निश्चित बोलतो परंतु एक लक्षात घ्या मी जे काही सांगतो ते खरं सांगतो ते कटू असेल तरी काही वेळाकरता वाईट वाटेल परंतु नंतर आपल्याला खरं सांगितलं याचं समाधान आपणाला मिळतं याची मला जाणीव आहे आज एक टीटी काग खेला। मी एक पाच सहा विषयांवर तुमच्याशी बोलतो आहे टीईटी टी सोडून काल तेवीस तारखेला आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि मी आम्ही आयुक्त कार्यालयात बैठकीकरिता गेलो होतो त्या बैठकीत संचालक महोदय देखील उपस्थित होते आता तिथे बऱ्याच विषयांवर चर्चा झाली पण महत्वाचे दोन मुद्दे सांगायचे झाले तर टप्पावाढीचे पत्र तात्काळ वितरित झाली पाहिजे यावर विशेष चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये आयुक्त महोदयांनी संचालकांना निर्देश दिले की आपण खालून अहवाल मागवा ज्या शाळांचे टप्पावाढीचे पत्र दिले आहेत त्यांची संख्या त्यांची नावं आणि ज्यांची अजूनपर्यंत दिले नाहीत त्यांची संख्या त्यांचे नावं आणि त्याची कारण म्हणून काल संचालक महोदयांनी पत्र निर्गमित केलं आणि सव्वीस तारखेपर्यंत सगळी माहिती मागवली याचा अर्थ असा की टप्पावाडीचे पत्र कुठल्याही परिस्थितीत संपूर्ण महाराष्ट्रात येत्या आठवड्यात शंभर टक्के मिळतील मग आता हा उशीर होतोय का त्याच्यावर थोडस नंतर बोलतो मला खूप फोन येतात की का हो तुम्ही मतदारसंघात कधी येता का मुंबईलाच राहता का मला सांगा मी मुंबईला राहू नको तर काय करू तुम्हाला सांगतो कालची जी बैठक झाली त्याच्यामध्ये अजून एक विषय होता की आधार व्हॅलिड विद्यार्थी जे आहेत त्यांचं एमबीयू आवश्यक आहे का डायरेक्टर मोहऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की एमबीयू नाही झालं तरी चालेल त्याचा संच मान्यतेवर कुठलाही परिणाम होणार नाही फक्त आणि फक्त आधार व्हॅलिड विद्यार्थी असले पाहिजे तीस सप्टेंबर पूर्वी त्यांचे प्रवेश असले पाहिजे आणि तीस सप्टेंबर पर्यंत ते व्हॅलिड देखील असले पाहिजे आता तिसरा मुद्दा मी मतदारसंघात नाही सातत्याने गेल्या सात दिवसापासून फक्त आणि फक्त मुंबईला आहे तुम्ही सारखे प्रश्न विचारता वाढीव टप्प्याचा निधी कधी येणार तुम्ही सारखे प्रश्न विचारता की सप्टेंबर पेडिन ऑक्टोबर होणार का त्याच खरं उत्तर देण्याकरता ही आजची व्हिडिओ क्लिप आहे बघा आज वित्त विभागाने रेग्युलर पैसे सोडले होते रेग्युलर जी दैर म्हणण्याला लागतात म्हणजे तुम्ही जर चाळीस वर असाल तर चाळीस टक्क्याचाच निधी आज सोडला होता परंतु आज निधी किती सोडला तुम्हाला आश्चर्य वाटेल वित्त विभागाने आज तेहतीस एकसष्ट तेहत्तीस एकोणऐंशी आणि शून्य पाचशे अकरा करता चार टक्के निधी सोडला होता म्हणजे तेहत्तीस एकसष्ट करता एकतीस कोटी पंचावन्न लक्ष त्र्याऐंशी हजार तेहतीस एकोणऐंशी करता अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष दहा हजार आणि शून्य पाचशे अकरा करता वीस कोटी बारा लाख पाच हजार टप्पा वाढ तर सोडा तुमचा रेग्युलर पगार देखील निघणार नव्हता इतका हा निधी होता आज वित्त विभागाच्या सन्माननीय सचिवांना प्रधान सचिवांना भेटलो त्यांना सांगितलं की मधात तुम्ही जर पाच टक्के वाढीव सोडला होता तो वाढीव आहे तुम्हाला रेग्युलर नऊ टक्के सोडलाच पाहिजे तेव्हा रेग्युलर पगार होती आणि मग आज सरते शेवटी चारशे एकोणसत्तर ला दहा कोटी अठ्ठावीस लक्ष शहाण्णव हजार म्हणजे हे सैनिकीचे हेड आहे चारशे अठ्याहत्तर म्हणजे जुनियर कॉलेज तीनशे त्र्याहत्तर कोटी त्रेचाळीस लक्ष एक्कावन्न हजार पाचशे दोन सैनिकी शाळा नऊ लाख चौदा हजार पाचशे अकरा पूर्वी सोडलेला वीस कोटी बारा लक्ष पाच हजार आणि आता सोडलेला पंचेचाळीस कोटी सत्तावीस लक्ष बारा हजार सातशे ऐंशी त्यानंतर बत्तीस ला सदोतीस कोटी पूर्वी सोडलेला त्र्याण्णव लक्ष चौवेचाळीस हजार आणि आता सोडलेला तोच सदोतीस लक्ष त्र्याण्णव कोटी चौवेचाळीस हजार तेहतीस एकसष्ट ला पूर्वी सोडलेला एकतीस कोटी पंचावन्न लक्ष त्र्याऐंशी हजार आणि आता सोडलेला एकाहत्तर कोटी बासष्ट हजार नऊशे वीस तेहतीस एकोणऐंशी ला पूर्वी सोडलेला अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष दहा हजार आणि आता सोडलेला नाही याची अवाढी आली नाही याची परत तीच आहे अठ्ठावीस कोटी सत्त्याण्णव लक्ष दहा हजार म्हणजे उद्या अजून तेहतीस एकोणऐंशी करता वित्त विभागाचा पाठपुरावा करावा लागेल हा जीआर उद्या निघणार आहे आता हा जो सगळा निधी आहे हा तुम्ही आहे त्या टप्प्यावरचा सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर करता आहे वाढीव टप्प्याच काय वाढीव टप्प्याचा निधी अद्याप सुटलेला नाही मी तुमच्या व्हॉट्सअपवर बातम्या ऐकतो उद्या आनंदाची बातमी करणार परवा आनंदाची बातमी करणार परिस्थिती अशी आहे की वाढीव टप्प्याच्या निधीच्या मागणीची नसती ही केवळ आणि केवळ शिक्षण खात्याच्या बजेट खात्याकडेच पेंडिंग आहे उद्या ती काढून वित्त विभागाकडे न्यावी लागेल वित्त विभागाची मनधरणी करावी लागेल आणि वित्त विभागाकडून वाढीव टप्प्याचा निधी पुढील आठवड्यात तीस तारखेपर्यंत मिळेल म्हणजे सप्टेंबर पेडीन ऑक्टोबर होणार नाही जे रेग्युलर काम आहे यांचं पे युनिट ते त्यांना करू द्या मी निधी लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी मुंबईलाच बसलो आहे मला फोन आले की टप्पावाडीचे पत्र ठिकठिकाणी आमदार महोदयांच्या हस्ते वितरित होत आहेत मी म्हटलं करू देत त्यांचा त्यांना अधिकार आहे कोणी काहीही करो मी तुमच्यासाठी या ठिकाणी टप्पावाडीचा निधी निधी आणण्याकरता धडपडतो आहे ती नसती तयार केली आहे म्हात्रे साहेब आणि मी मागच्या आठवड्यात देओल साहेबांना भेटलो त्यांनी आमच्या समोर कक्ष अधिकाऱ्यांना बोलावून सदर निस्ती तयार करायला सांगितली तरी देखील आठ दिवस ती तयार झाली नव्हती ती काल परवा तयार झाली आणि आजही ती शिक्षण विभागाच्या बजेट खात्याकडे पेंडिंग आहे आजच्या तारखेत म्हणजे उद्या याच्यावर वर्किंग करावं लागेल आणि वित्त विभागाला ती पाठवून जास्तीचा वाढून टप्प्याचा निधी मागून कदाचित पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात तो निधी येईल आणि ऑक्टोबर पेडी नोव्हेंबर होतील आणि सप्टेंबर ऑक्टोंबरचा फरक देखील या मार्च पूर्वीच मिळेल असा प्रयत्न आम्ही सर्व शंभर टक्के करतो आहोत आता बावीस तेवीस ला पट कमी आहे त्यामुळे शाळाच अनुदानावर आली नाही त्याचा प्रयत्न वेगळ्याने सुरू आहे परंतु सगळ्यात पहिले टप्पावाडीचा निधी पाठवून दिवाळीपूर्वी तुमचं टप्पा वेतन देऊन तुमची दिवाळी गोड करता येते का हा प्रयत्न आहे आणि त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या वर्षाची शेवटच्या वर्गाची संख्या नसल्यामुळे जे वीस टक्क्यावर येऊ शकले नाही त्यांचा विषय आणि त्रुटीचा विषय भविष्यात मी मार्गी लावणार आहे आता शाळा त्या पण या पंचवीस टक्केच्या मधून सुटल्या आहेत या सैनिकी शाळा वीस टक्केच पगार घेत आहेत एक जलण्याची शाळा फक्त चाळीस टक्के आहे या सैनिकी शाळा सगळ्या साठ टक्क्यावर कशा येतील याचाही प्रयत्न हा टप्पा वाढीचा निधी सोडल्यानंतर मी करेन आपण निश्चिंत राहा आश्वस्त राहा एकही मुद्दा माझ्याकडून सुटणार नाही आता बावीस तेवीस ची विद्यार्थी संख्या कमी होती म्हणून संच मान्यतेत पद कमी आली पायाभूत पदे जरी जास्त असली तरी एखाद्या शाळेतल्या कमी पदांना अनुदान मिळालं आणि एक दोन राहिले त्यांना आता चोवीस पंचवीस ची विद्यार्थी संख्या पाहून किती टक्के अनुदान मिळेल याच्यासाठी खूप फोन येत होते हा विषय देखील कालच्या बैठकीत घेतला माननीय आयुक्त यावर सरकारचं मार्गदर्शन मागणार आहे पण ढोबळ माननी मी सांगतो की बावीस तेवीसच्या संच मान्यतेमध्ये पद कमी आल्यामुळे कमी पदांना अनुदान मिळालं तर राहिलेले जे शिक्षक होते ते अतिरिक्त ठरवून त्यांचं समायोजन व्हायला पाहिजे होत परंतु पुन्हा आढळून आलं की विना अनुदानित आहे त्यांना एक पैसाही पगार मिळत नाही म्हणून त्यांचं समायोजन झालं नाही पण आता मात्र चोवीस पंचवीसच्या विद्यार्थी संख्या भरपूर आहे पदही पूर्ण आलेली आहे ती पायाभूत मर्यादेच्या आतमध्ये आहे त्या सगळ्या पदांना शाळेच्या समान टप्प्याचा पगार मिळाला पाहिजे यासाठीचे प्रयत्न आहे शिक्षणाधिकारी कदाचित जे वीस टक्के होते त्यांना चाळीस टक्के देतील आणि राहिलेल्या पदांना वीस टक्के देतील तर असं होऊ नये यासाठी शासन दरबारी प्रयत्न पूर्णपणे सुरू आहे आता मी इकडे आहे आणि सगळे उमेदवार फिरताय मतदारसंघात आता हे तुम्ही ठरवायचं आहे की माझं फिरणं जरी कमी झालं तर मी तुमच्या कामासाठी मुंबईला आहे तुमच्या कामासाठी जीवतोड प्रयत्न करतो आहे माझी काळजी तुम्हीच घ्यायची आहे माझा प्रचार तुम्हीच करायचा आहे आणि तुम्हीच सर्व काही माझे आहात या भावने एखादा प्रश्न राहिला असेल तर मला फोन करा त्याचं उत्तर देखील मी देतो तुर्तास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका